सद्गुरु शंकर महाराजांचा सत्याहत्तरावा समाधी सोहळा दोन हजार चोवीससाठी दवना महोत्सवासाठी हे गीतपुष्प श्रीचरणी सादर अर्पण. हरिहराचे स्थान आगळे धनकवडी दरबार. हरिहराचे स्थान आगळे धनकवडी दरबार. बिल्वदलासह शोभे शंकरा दवण्याचा शृंगार. बिल्वदलासह शोभे शंकरा दवण्याचा शृंगार. कलियुगी पृथ्वी साहे दैन्य दुःख फार. प्रकट लावलिया करण्या उद्धार. प्रकट लावलिया करण्या उद्धार. कैलासीचा राणा आला घेऊनी अवतार. कैलासीचा राणा आला घेऊनी अवतार. बिल्वदलासह शोभे शंकरा दवण्याचा शृंगार. बिल्वदलासह शोभे शंकरा द्रवण्याचा शृंगार. गुरु मानुनी वंदिता करी नौका पार. घेई पोटी अपराध दयाळू हा फार. घेई पोटी अपराध दयाळू हा फार. चरणी आश्रय घेता उमगे जीवनाचे सार. चरणी आश्रय घेता उमगे जीवनाचे सार. बिल्वदलासह शोभे शंकरा दवण्याचा शृंगार. बिल्वदलासह शोभे शंकरा दवण्याचा शृंगार. विठ्ठलाचे होतो रूप सावळे सुंदर. कृष्ण रूप होऊन छेडी बासरीचे सूर. कृष्ण रूप होऊन छेडी बासरीचे सूर. दत्तस्वरूपी भेटे त्याची लीला परंपार. बिल्वदलासह शोभे शंकरा दवण्याचा शृंगार. बिल्वदलासह शोभे शंकरा दवण्याचा शृंगार. निराकार चैतन्याचा शोधताकार. भक्त सुखासाठी होतो सगुण साकार. भक्त सुखासाठी होतो सगुण साकार. इथेच तीर्थे सारी इथेच धाम चार. इथेच तीर्थे सारी इथेच धाम चार. बिल्वदलासह शोभे शंकरा दवण्याचा शृंगार. बिल्वदलासह शोभे शंकरा दवण्याचा शृंगार. हरिहराचे स्थान आगळे धनकवडी दरबार.
हरिहराचे स्थान आगळे धनकवडी दरबार. बिल्वदलासह शोभे शंकरा दवण्याचा शृंगार. बिल्वदलासह शोभे शंकरा दवण्याचा शृंगार. बिल्वदलासह शोभे शंकरा दवण्याचा शृंगार. जय शंकर, जय जय शंकर, जय शंकर, जय जय शंकर.